नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी पुण्यतिथी सहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे आणि या निमित्ताने आपण सर्वजण तीस एप्रिल ते सहा मे या काळामध्ये गुरुचरित्र पारायण हे करणार आहोत. काही जण घरी करणार असतील, काही जण स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन करणार असतील. तुम्ही जर काही गुरुचरित्र पारायण घरी करणार असाल तरी चालेल आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी हे पारायण स्वामी समर्थांच्या केंद्रात मठात जाऊन आवर्जून करावं. कारण घरी जर का हे पारायण तुम्ही केलं तर याचं फळ तुम्हाला दहा पट जास्त मिळतं आणि जर का तुम्ही हे पारायण सामुदायिक सप्ताहात केलं तर बघा तुम्हाला त्या पारायणामध्ये जेवढे भाविक हे पारायण करणार असेल तेवढ्या संख्येने या पारायणाचं फळ हे तुम्हाला मिळत असतं. यासाठी तुम्ही आवर्जून स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. हा सप्ताह तीस एप्रिल ते सहा मे या काळात होणार आहे. जर का बघा जर का तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्हाला ही एक चूक अजिबात करायची नाहीये. हे पारायण केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपण आवर्जून हे पारायण या सप्ताहामध्ये करायचं आहे. बऱ्याच भाविकांना पारायण करायचं असतं, परंतु याचे नियम हे कठोर आहेत. या या गोष्टीनेच बरेच भाविक हे पारायण करत नसतात. बघा, याचे नियम हे कठोर जरी असले तरी ते आपण पाळू शकतो. याचे नियम कठोर आहे म्हणून पारायण करायचं नाही असं नाही. तर बघा, सात दिवसाचं हे पारायण असतं आणि सात दिवस आपण हे नियम पाळू शकतोच. अगदी साधे सोपे याचे नियम आहेत, परंतु ते आपण स्वतः कठोर बनवून घेत असतो म्हणून ते आपल्याला कठोर दिसत असतात. सात दिवस जर का तुम्ही हे नियम पाळून हे पारायण केलं तर बघा याचे शंभर टक्के रिझल्ट फळ हे आपल्याला मिळत असते. एक म्हणजे हे पारायण कोणीही करू शकते. ज्यांना अडचणी आहेत, ज्यांना अडचणी येऊ नये म्हणून हे पारायण कोणीही करू शकते. स्त्री, पुरुष, आजी, आजोबा, मुलं, मुली कोणीही हे पारायण करू शकतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी, आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न न जमणे, शिक्षण, करिअर यामध्ये अडथळे, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास याचे सकारात्मक अनुभव येतात. म्हणजे बघा, असा कुठलाही आजार नसेल, अशी कुठलीही अडचण नसेल, अशी कुठलीही समस्या नसेल की त्यावर तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. सर्व अडचणींवर, सर्व समस्यांवर, तुम्हाला कठीणातील कठीण अडचणी असेल, काही अशा गोष्टी असेल त्यातनं तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर अशा व्यक्तींनी आवर्जून गुरुचरित्र पारायण हे करायचं आहे. आणि हे गुरुचरित्र पारायण तुम्ही स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी सप्ताहात आवर्जून करायचं आहे. कारण बघा, या दिवसात स्वामी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात हे पसरलेले असतात आणि जर का या विशिष्ट काळात तुम्ही जर का हे पारायण केले तर याचं फळ हे आपल्याला शंभर पटीने जास्त मिळत असतात. एरवी तुम्ही पारायण केलं तरी देखील त्याचं फळ तुम्हाला हे मिळत असतेच, परंतु ह्या काळात जर का तुम्ही पारायण केले तर याचे फळ तुम्हाला हे शंभर टक्के मिळतात आणि तुमच्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर ह्या नक्कीच ह्या दूर होत असतात. बघा, एखाद्याला खूप कठीण आजार असेल, गंभीर समस्या असतील तर अशांना देखील तुम्ही हे गुरुचरित्र पारायण या स्वामींच्या सप्ताहात आवर्जून करायला सांगा. तुम्ही घरी जेवढं पारायण करणार आहात त्याच्या डबल पटीने फळ तुम्हाला हे जर का तुम्ही सप्ताहात पारायण केलं तर तुम्हाला मिळणार आहे. आता यानंतर बघा, हे पारायण आपण कोणत्या वेळेमध्ये करायचं की जेणेकरून या पारायणाचं फळ हे आपल्याला जास्त पटीने मिळणार आहे. जर का हे पारायण तुम्ही सकाळी केलं, बघा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जर का हे पारायण तुम्ही केलं तर याचं फळ आपल्याला हे जास्त मिळत असतं, कारण सकाळी या सात्विक लहरी जास्त प्रमाणात असतात. देवतत्व हे सकाळी जास्त प्रमाणात पसरलेलं असतं, पॉझिटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणात ही सकाळी पसरलेली असते. त्यामुळे जर का तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही हे पारायण सकाळी करू शकतात. तुम्ही जर का स्वामींच्या केंद्रात, दत्तांच्या मठात, मंदिरात हे पारायण करणार असाल तर बघा तिथे सकाळची आठची भूपाळी आरती झाल्यानंतर साडेआठ वाजता पारायणाला सुरुवात होते. तुम्ही केंद्रात देखील हे पारायण करू शकतात. तुम्हाला जर का सकाळी सकाळी घरात पारायण करायला शक्य नसेल तर बघा तुम्ही साडेआठ वाजता सकाळी साडेआठ वाजता घरी पारायणाला बसू शकतात, कारण साडेआठ वाजता आपल्या स्वामींच्या केंद्रात पारायण करायला सुरुवात करतात. तर तुम्ही जसं की आपण केंद्रात बसून पारायण करत आहोत असं समजून घरी देखील साडेआठ वाजता सकाळी तुम्ही हे पारायण करायला सुरुवात केली तरी चालणार आहे. या काळात देखील सात्विक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात. यानंतर बघा, हे पारायण तुम्ही जर का घरी करणार असाल तर सकाळी चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही हे पारायण कधीही करू शकतात.
फक्त आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा ह्या काळात कोणतंही पारायण, कोणतीच सेवा आपल्याला करायची नसते, कारण बारा ते साडेबारा हा काळ आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही कुठलीच सेवा, कुठलंच पारायण तुम्हाला करायचं नाहीये. साडेबारा वाजेनंतर तुम्ही हे पारायण पुन्हा करू शकतात किंवा इतर सेवा देखील तुम्ही ह्या साडेबारा नंतर करू शकतात. स्वामींच्या इतर कोणत्याही सेवा तुम्ही दिवसभरात करू शकतात, चार नंतर देखील करू शकतात. फक्त आपल्याला गुरुचरित्र पारायण हे दुपारी चार नंतर वाचायचं नसतं. तुम्ही सकाळी चार ते दुपारी चार या कालावधीमध्येच हे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता झाला हा घरातला नियम. तुम्ही जर का केंद्रात हे पारायण करत असाल तर केंद्रात हे सकाळी पारायण केलं जातं, त्याची नाव नोंदणी असते, तर तुम्ही ते आवर्जून केंद्रात करण्याचा प्रयत्न करा, कारण तिथे तुम्ही हे पारायण केलं तर तुमचे शंभर टक्के प्रश्न हे मार्गी लागतात. त्यामुळे तुम्ही हे केंद्रात पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे पारायण आपण वर्षभरात केव्हाही करू शकतो, महिन्यातनं केव्हाही करू शकतो, परंतु स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण हे पारायण केंद्रातच का करायचं? कारण ह्या काळामध्ये स्वामी तत्व, दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं असतं आणि या काळात जर का तुम्ही एखादा प्रश्न ठेवून, संकल्प सोडून तुम्ही जर का हे पारायण केलं तर तुमचे शंभर टक्के प्रश्न हे मार्गी लागत असतात. म्हणून आपण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त हे सप्ताहामध्ये पारायण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा करायचा आहे. आता हे पारायण करायच्या टायमाला बघा आपल्याला अडचणी खूप येत असतात. तुम्ही जर का म्हटलं मला पारायणाला बसायचं आहे, सप्ताहात पारायणाला मी बसणार आहे, तर तुम्हाला खूप अडचणी येतील. तुमची बुद्धी चालणार नाही किंवा तुम्हाला त्यातनं ते मागे ओढण्याचा प्रयत्न करेल किंवा मग तुम्हाला ते पारायणाला बसू नको अशी इच्छा तुमच्यात निर्माण करेल किंवा तुम्हाला त्या वस्तू अवेलेबल होणार नाही, अशा भरपूर अडचणी येत असतात. परंतु ह्या अडचणीतून आपल्याला मार्ग काढत ह्या पारायणाला बसायचं असतं. गुरुचरित्र ग्रंथ हा असा दिव्य भव्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतकरणापासून आपण केले तर बघा याचे फळ आपल्याला शंभर टक्के मिळत असते. जो खूप नडलेला असेल, अडलेला असेल, त्याला कुठलाच मार्ग मिळत नसेल, शेवटी तो हताश झालेला असेल किंवा आता काही करून आता काहीच होणार नाही ज्याला असं वाटत असेल, त्यांनी आवर्जून ह्या स्वामी पुण्यतिथीच्या सप्ताहात गुरुचरित्र पारायणाला तुम्ही आवर्जून बसून बघा. बघा तुम्ही नुसतं त्या भ त्या पुण्य पुण्य स्थळावर किंवा पुण्यभूमीत जरी तुम्ही गेलात आणि गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली तरी तुमचे प्रश्न हे मार्गी लागणार आहे. आता गुरुचरित्र पारायणात बघा आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाहीये. एकतर आपल्याला वेळेचं बंधन पाळायचं आहे, सांगितलेल्या वेळेमध्ये आपल्याला हे पारायण करायचं नाहीये. दुसरी चूक म्हणजे आपल्याला काही नियम पाळायचे असतात. अगदी साधे सोपे नियम असतात आणि फक्त सात दिवस हे नियम पाळायचे असतात. जो कोणी हे नियम पाळून हे पारायण करतो त्याला याचं फळ हे शंभर टक्के मिळतं. असं म्हणतात की स्वतः दत्त महाराज आपल्याला दर्शन देऊन जातात, स्वतः दत्त महाराज आपल्या घरात येऊन फेरफटका मारून जात असतात. म्हणून आपण हे पारायण काही नियम पाळून करायचे असतात. आता नियम काय आपल्याला बघा, पहिला नियम म्हणजे आपल्याला दिलेल्या वेळेमध्ये हे पारायण करायचं आहे, सांगितलेल्या वेळेमध्ये पारायण वाचन करायचं नाही. दुसरा नियम म्हणजे आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. सात दिवस आपल्याला बाहेरचं अन्न खायचं नाही. जिथे सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल त्या ठिकाणचं अन्न आपल्याला खायचं नाहीये. त्याचप्रमाणे जेवणाचे काही नियम आहेत, काही पदार्थच आपल्याला ह्या सात दिवसात खायचे असतात, तर त्या जेवणाचे नियम आपल्याला ही नियमावली पाळायची आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सर्व नियमावली दिलेली आहे, तुम्ही ती वाचू शकतात आणि त्याप्रमाणे तुम्ही हे पारायण करू शकतात. यानंतर आपल्याला गादीवर अजिबात झोपायचं नाहीये. गादी, पलंग, उशी आपल्याला घ्यायची नाही. सात दिवस आपल्याला खाली जमिनीवर चटई टाकून, घोंगडी टाकून झोपायचं आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे आपल्याला सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. सात दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाही, नॉनव्हेज करायचं नाही. घरामध्ये देखील आपल्याला नॉनव्हेज बनवायचं नाहीये. तर हे साधे सोपे काही नियम आहेत. हे नियम आपल्याला फक्त पाळायचे आहेत आणि आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. नियमावलीचा व्हिडिओ नियमावलीचा व्हिडिओ लागलाच तर आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात किंवा तुम्ही तुम्हाला नियमावली पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. पुन्हा एक व्हिडिओ आपण बनवू. यानंतरची नियमावली म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण काळात कोणाची निंदा करायची नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही, कोणाला शिवीगाळ करायची नाही, कोणाचा अपमान देखील करायचा नसतो. बघा, या सात दिवसातच काय तर आपल्या आयुष्यात आपण या गोष्टी कधीही करायच्या नाहीये. बघा, साधी सोपी नियमावली आहे. आणि जर का तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र नसेल किंवा मठ नसेल तर मग तुम्ही हे पारायण घरी देखील करू शकतात. घरी तुम्ही ह्या नियमांचं पालन करा, सांगितलेल्या गोष्टी आत्मसात करा आणि घरी देखील तुम्ही हे पारायण करू शकतात. बघा, प्रत्येकजण म्हणतो याचे नियम खूप आहे, कठीण आहे, होणार नाही. तुम्ही करून तर बघा. तुम्ही त्या मार्गात आल्याशिवाय त्या गोष्टी तुम्हाला कशा समजणार आहे. आता जर का घरी तुम्ही हे पारायण करत असाल तर बघा, आपल्याला खूप जांभळ्या येतात, झोप येते, शिंका येतात किंवा अशा प्रकारच्या अनेक गोष्टी होत असतात. तर ह्या का होतात? बघा, चक्कर येते, डोकं दुखतं, या गोष्टी का होतात? तर आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आपल्याला हे पारायण करू देत नाही. ते आपल्याला ह्या पारायणापासून लांब ओढत असतात. म्हणून ह्या गोष्टी आपल्या आपल्याला पारायण काळामध्ये जाणवत असतात. तर तुम्ही त्या गोष्टींना घाबरून न जाता पारायणमध्ये सोडायचं नाही, तर तुम्हाला आणखीन दमाने किंवा आणखीन त्याच्यावर जोराने हे पारायण करायचं असतं. दुसरं म्हणजे जर का आपण हे पारायण सप्ताहात केलं तर याचा फायदा काय होतो, तर बघा कधी आपल्याला मासिक धर्म आला, सूतक आलं किंवा एखाद्याची डिलेव्हरी होते तेव्हा आपल्याला विटाळ पडतो, तर ह्या गोष्टी आपल्याला सांगून होत नसतात. तर जर का आपण हे पारायण केंद्रात करत असाल तर बघा आपलं हे वाचन आपल्याला ह्या गोष्टी नडल्यानंतर आपलं हे वाचन इतर भाविक, इतर स्वामी भक्त हे पूर्ण करत असतात. आणि जर का आपण हे पारायण घरी करत असाल तर बघा आपल्याला जर का ह्या गोष्टी झाल्या, सूतक, विटाळ, मासिक धर्म, तर आपल्या पारायणामध्ये खंड पडत असतो आणि आपल्याला पारायणामध्ये खंड पडू द्यायचा नसतो. यासाठी हे पारायण आपण सप्ताहात करायचं असतं. सप्ताहात केल्यामुळे आपल्या पारायणामध्ये खंड कधीच पडत नाही. म्हणून आपल्याला शक्य झाल्यास आपण हे पारायण हे सप्ताहामध्ये करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. काही प्रश्न असतील, काही इन्क्वायरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.